नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा विविध कारणामुळे झालेले नुकसान असेल, याचे अनुदान राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांना दिले जाते. तर मित्रांनो, नुकसान भरपाईचे अनुदान हे तुम्हाला किती अनुदान मिळाले, कोणत्या बँक खात्यात आले, तुमची KYC झाली की नाही झाली, हे कशाप्रकारे चेक करायचं, तर ते आज आपण ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचं ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूयात की नुकसान भरपाईचे अनुदान ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं. या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला VKID लागणार आहे. हा VKID तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयातून किंवा तलाठी यांच्यामार्फत किंवा ग्रामपंचायतमध्ये याद्या आलेल्या आहेत तिथून तो मिळू शकतो. तर मित्रांनो, तो टाकायचा आणि सर्च सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुम्हाला ही संपूर्ण माहिती दाखवण्यात येईल. तर आपण मित्रांनो इथे VKID टाकला आणि सबमिट केलं आहे. सबमिट केल्याच्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर इथे बघू शकता VKID, account number, account होल्डरचं नाव, डेट दाखवण्यात येईल, बँक दाखवण्यात येईल, तुमची रक्कम आणि इथे रिमार्कमध्ये सक्सेस आणि पेमेंट सक्सेस असं दाखवलं तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि मित्रांनो, जर पैसे जमा झाले नसेल तर कशा प्रकारे दाखवेल हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, आता आपण इथे दुसरा VKID टाकून त्याची माहिती चेक करूया. ज्यांचे पैसे जमा झाले नाहीत त्याचं काय प्रॉब्लेम आहे तोही इथे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता इथे त्यांची संपूर्ण माहिती दाखवेल, नाव दाखवेल, अकाउंट नंबर नाही दाखवणार. त्याच्यानंतर रिमार्कमध्ये इनॅक्टिव्ह आधार असं दाखवेल आणि पेमेंट स्टेटस फेल दाखवेल, कारण त्यांचं आधार कार्ड हे इनॅक्टिव्ह असल्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमचे पैसे जमा झालेत किंवा नाही झालेत हे तुम्ही बघू शकता. नुकसान भरपाईचं अनुदान तुमच्या कोणत्या खात्यात जमा झाले, किती पैसे आलेत, कधी आलेत, हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं अनुदान आलं आहे की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटल्यास तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. ही वेबसाईट आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.